समाजसेवा, विकास आणि अध्यात्म यांची सुंदर सांगड घालणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. नेरळ–कळंब राज्यमार्गाची अवस्था आज अक्षरशः मृत्यूचा सापळा बनली आहे. खोल खड्डे, धोकादायक पूल आणि प्रशासनाची निष्क्रियता यामुळं दररोज हजारो प्रवाशांचे, वाहन चालकांचे आणि शाळकरी विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आले आहेत. तरीही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी मात्र डोळेझाक करून बसलेत. बिरदोले गावातील तरुण दत्ता कालेकर यांनी प्रशासनाची ही उदासीनता पाहून स्वतःच पुढाकार घेत गावासमोरील रस्त्यावरील खड्डे माती टाकून बुजवले. समाजासाठी केलेलं हे पाऊल म्हणजे निष्क्रिय प्रशासनाला दिलेली थेट चपराक ठरली आहे. नेरळ रेल्वे गेटपासून कळंबपर्यंतचा संपूर्ण मार्ग खड्ड्यांनी व्यापलाय. दहिवली, बिरदोले, कोदिवले, अवसरे, पोशीर अशा गावांमधून जाणाऱ्या वाहन चालकांचे हाल झालेत. अनेक वेळा अपघातही घडले असून नागरिक भयभीत झालेत. पनवेल सार्वजनिक बांधकाम विभागानं दहिवली येथील उल्हास नदीवरील पूल जड वाहनांसाठी धोकादायक असल्याचं घोषित केलंय. तरी देखील या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. मान्सून काळात पुलावरील रेलिंग तुटलं असून रस्ता खडबडीत आणि घसरडा झालाय. दुचाकी स्वारांचा तोल जाऊन अपघाताची शक्यता वाढली आहे. दररोज हजारो वाहनांची या मार्गावरून वर्दळ असते. ST bus, school bus आणि खाजगी वाहनं शेकडो विद्यार्थ्यांना ने आण करतात. त्यामुळं विद्यार्थ्यांचा प्रवास म्हणजे अक्षरशः जीवावरचा खेळ झालाय. बस डगमगते, वाहन नदीकडे झुकते अशी भीती पालकांच्या मनात निर्माण झाली आहे. सातत्यानं तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी गाढ झोपेत आहेत. काही दिवसांपूर्वी मनसेनं या रस्त्यावरील खड्ड्यांविरोधात आंदोलन केलं होतं, पण प्रशासनानं पावसामुळं काम थांबलं अशी नेहमीची सबब दिली. त्यानंतर आमदार थोरवे यांच्या हस्ते 3 राज्यमार्गांचं भूमिपूजन झालं असलं तरी ते पूर्ण होण्यास 2 ते 3 वर्ष लागणार असल्याची शक्यता आहे. दरम्यान नव्यानं रस्ते व पूल बांधण्याच्या नावाखाली जुने रस्ते दुरुस्त करण्याची जबाबदारी कुणाची असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. आज दत्ता कालेकर यांनी खड्डे बुजवले, पण उद्या प्रत्येक नागरिकालाच रस्त्यावर उतरावं लागणार आहे का असा संतप्त सवाल जनतेकडून उपस्थित होतोय. खड्ड्यांनी भरलेला रस्ता, धोकादायक पूल, विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास आणि प्रशासन मात्र झोपेत. जनतेचा संयम आता संपत चाललाय.